Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथील पोलीस स्टेशन हद्दीत शुक्रवार रोजी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान मांस घेऊन जाणारे पाच मोठे कंटेनर गोरक्षक यांनी पकडून उरुळी कांचन पोलिसांच्या ताब्यात दिले आहेत. या कंटेनरमध्ये गोमांस असल्याची शंका गोरक्षक यांनी व्यक्त केली असून मांसची तपासणी करून जर गोमांस आढळल्यास कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोरक्षक अक्षय कांचन यांनी केली आहे. आम्ही तेलंगणा स्टेटमधून कंटेनर भरला आहे. हे मांसचे बॉक्स एक्सपोर्टसाठी चालले असल्याचं चालक कंटेनर क्रमांक एम एच शून्य सहा बी डी शून्य चार शून्य दोन चार चालकाने सांगितले. एका कंटेनरमध्ये अंदाजे सत्तावीस ते अठ्ठावीस टन मांस असण्याची शक्यता आहे, तर पाच कंटेनरमध्ये अंदाजे एकशे पस्तीस टन मांस, अंदाजे सरासरी एक बॉक्स वीस किलोचा असतो, तर एका कंटेनरमध्ये अंदाजे चौदाशे ते चौदाशे पन्नास बॉक्स आहेत. जवळपास एकोणतीस टन गाडी असते. तसेच तेलंगणा राज्यातील जहिराबाद आणि संगारेड्डी येथे हे बॉक्स कंटेनरमध्ये भरले आहेत. त्याची डिलिव्हरी जैन पेटी नवाशिवा रोड मुंबई येथे आहे असे कंटेनर चालक रणजित सिंग यांनी सांगितले. पन्नास सॅम्पल घेतले आहेत. मांस कशाचा आहे ते चेक केल्याशिवाय सांगता येणार नाही. मांस कशाचा आहे ते चेक करण्यात येणार आहे, मग पुढची कारवाई करण्यात येईल. तशी आता स्टेशन डायरी घेतली आहे. प्रत्येक गाडीतून किमान दहा सॅम्पल घेण्यात आलेत. अशा पाच कंटेनरमधून पन्नास सॅम्पल घेतले असून ते R D I L library Ganeshkhind Pune येथे पाठवण्यात आले आहे. Sandhya Live प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.